नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात मावळ तालुका मराठी पत्रकार संघाच्या स्थापनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळ तालुका मराठी पत्रकार संघाची नव्याने स्थापना झाली असून यामध्ये अध्यक्षस्थानी सुदेश गिरमे तर कार्याध्यक्षपदी विशाल विकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मावळ तालुक्यात प्रथमच मराठी पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली असून अध्यक्षपदी सुदेश गिरमे, कार्याध्यक्षपदी विशाल विकारी तर सचिवपदी रामदास वाडेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत या नव्या संघटनेची स्थापना आणि पदग्रहण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यानंतर पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी, सचिव शिबू नायर, पुणे शहराध्यक्ष पंकज बिबवे, लोकमतचे उपसंपादक योगेश माडगुळकर, ज्येष्ठ पत्रकार सोनबा गोपाळे, बबनराव भसे, ज्ञानेश्वर वाघमारे, विलास भेगडे, निखिल कवीश्वर, अतुल पवार, रेश्मा फडतरे, विशाल पाडाळे, चेतन वाघमारे यांच्यासह तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या नव्याने स्थापन झालेल्या संघात लोणावळा, कामशेत, मावळ ग्रामीण तसेच तळेगाव प्रेस फाउंडेशन, देहूरोड पत्रकार संघाचे सर्व सदस्य समाविष्ट करण्यात आले आहेत. मावळ तालुक्याच्या इतिहासात प्रथमच तालुका पातळीवर सर्वव्यापी अशी संघटना उभी राहत असून पत्रकारांच्या विविध मागण्या व समस्यांबाबत सक्रियपणे काम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. राज्याध्यक्ष किरण जोशी यांनी संघाचे उद्दिष्ट, उपक्रम या संदर्भात माहिती दिली. त्यांनी सांगितले की हा संघ पुणे, मुंबई शहराच्या धर्तीवर कार्यरत राहणार असून पत्रकारांसाठी निवास, आरोग्यसेवा, शैक्षणिक उपक्रम याचा देखील समावेश केला जाणार आहे. यामध्ये मावळ तालुका मराठी पत्रकार संघामध्ये अध्यक्षपदी सुदेश गिरमे, कार्याध्यक्षपदी विशाल विकारी, सचिवपदी रामदास वाडेकर यांची नियुक्ती झाली असून सल्लागारपदी सोनबा गोपाळे, बबनराव भसे, विलास बेगडे, ज्ञानेश्वर वाघमारे, निखिल कवीश्वर, उपाध्यक्षपदी अमीन आफताब खान व भारत काळे, खजिनदारपदी संकेत जगताप, प्रकल्प प्रमुखपदी गणेश विनोदे, कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट किशोर ढोरे, त्याचप्रमाणे सदस्यपदी सचिन शिंदे, चैत्राली राजापूरकर, सचिन ठाकर, मुकुंद परडवाल, पदसिद्ध सदस्य विशाल पाडाळे, अतुल पवार, रेश्मा फडतरे व चेतन वाघमारे आहेत.
पत्रकार संघाची स्थापना कशी झाली इथनं मला सुरुवात करायची आहे. वीस वर वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
मी वीस ते बावीस पत्रकारांची टीम माझ्या बरोबर काम करत होती आणि एका वार्ताहराचा मला फोन आला की सर, मी आज जरा थोडा उशीर येतो. म्हटलं अरे काय झालं? तो म्हणाला की माझी मिसेस आजारी आहे आणि गर्दी खूप आहे. म्हटलं मिसेस आजारी आहे आणि गर्दी खूप आहे तर तू आहेस कुठं? तो तर पुण्याच्या महापालिकेच्या दवाखान्यामध्ये शंभर लोकांच्या गर्दीमध्ये त्यांच्या बायकोला म्हणजे त्यांच्या पत्नीला उपचार करण्यासाठी गेलेला होता. मी म्हटलं अरे तुला चांगल्या दवाखान्यामध्ये उपचार करता नाही येत आहे, काय कारण? तर तो म्हणाला सर माझ्याकडे पैसे नव्हते. आपण पत्रकार म्हणून सर्व जगाचे प्रश्न आपण सोडवतो आणि आपला आपला जो सहकारी आहे तो पत्नीला चांगल्या दवाखान्यामध्ये उपचार करू शकत नसेल तर पत्रकार म्हणून आपण शून्य आहोत. ही भावना त्या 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 दिवशी माझ्या मनामध्ये आली आणि मग त्या दिवशी या पत्रकार संघाची सुरुवात झाली. फक्त आरोग्यच नव्हे तर अनेकांचे, आता तुम्ही यांनी वाडेकरांनी सांगितलं की प्रत्येक जण इथं सदन नाही आहे, बरेच जण, आणि कौतुक असं आहे की तुम्ही सांगितलं की चाळीस पत्रकार इथं आहेत. कालच्याच एका वृत्तपत्रामध्ये बातमी होती की सोलापूर विद्यापीठामध्ये पत्रकारितेमध्ये एकही विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं नाही. त्यावेळेला मावळ तालुक्यामध्ये चाळीस वार्ताहर काम करतात आणि मी अभिमानाने सांगतोय चाळीसच्या चाळीस वार्ताहर जी आहेत त्यांची पत्रकारिता जिवंत आहे आणि मावळ तालुक्यामधली पत्रकारिता आणि माझ्या आजच्या प्रवासामधली उत्तम बातमीदार हे मावळ तालुक्यामध्ये आहेत हे मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन सांगायला तयार आहे.
आणि मुळात प्रत्येक पत्रकार संघाच्या अध्यक्षांना विश्वासात घेऊन की आपल्या जो अधिकार आहे तो अबाधित ठेवून हा मराठी पत्रकार संघ आपण मावळ तालुक्याचा स्थापन करत आहोत, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी या मावळ तालुक्यातील सर्व पत्रकारांना समजून सांगितली. पद्धतीची भावना ही आमच्या पत्रकार संघातील सदस्यांची असते, कारण आम्ही ज्यावेळेस मावळ तालुक्यामध्ये काम करत असतो, आमचा तालुका हा शेवटचा, नंतर रायगड जिल्हा चालू होतो, म्हणजे पुणे जिल्ह्याचा शेवटचा तालुका जर बघायला गेला तर हा मावळ आहे. आणि त्यानंतर आम्हाला प्रदेशामध्ये इकडे पुण्यामध्ये जाणं येणं हे फार अवघड होत असतं. त्यामुळे आमच्या पत्रकार संघांना जास्तीत जास्त पत्रकार संघातील सदस्यांना जास्तीत जास्त सोयी सुविधा प्रदेशच्या माध्यमातून कशा मिळतील याकडे आपण जरा लक्ष दिलं तर बरं होईल. आज.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.